सांग आता काय करीत होता सांग, क्लिअर सांग.
तो एक ऑर्डरीचा पोरा होता मामा, तो आम्हाला पैसे काढायला लावत होता ते.
काय नाव आहे त्या पोराचं?
ऑर्डरी नाव त्याचा.
नावच ऑर्डर आहे त्याचं?
त्याचा भाऊ नाव आहे.
हां, कुठं राहतो तो?
हा इकडे राहतो.
हां, तू को तुझं नाव काय?
मा
तू कुठं राहतो?
हा इकडे राहतो का बाजारात.
बाजार तळात. तुझं नाव सांग रे आता. हां, आता या बाई, मी काय तुम्हाला हाणून मारून काही कबूल करायला नाही लावू राहिलो. इमानदारीत सांग, माझ्या दुकानाच्या बाहेर तुम्ही काय करीत होते आता?
पैसे काढत होतो मामा.
कोणाचे?
त्या माणसाचे.
कोण आहे तो माणूस?
बेवडा होता तो वाटतं.
बेवडा होता, तिथं झोपेल होता.
हा, याला म्हणलो नको काढू पिशवीतून पैसे, ऐकतच नव्हता. मग वाटीला मारून फेकलं. याला म्हणलो चल, तेव्हा तुम्ही धरलं लगेच आम्हाला दोघांना.
काय काय खिशात दाखव चल.
काहीच नाही मामा, माहिती माचिस
फोटो आहे मामा.
खाली बसून, खाली बसून, तिथंच बस ना.
माचीस ओल्ड एक
फोटो आहे.
अरे तिथंच बस आणि दाखव
माचीसच होती ना.
फोटो आहे.
काय काय काढ.
हे फोटो आहे.
साईबाबाचे फोटो.
हा.
अजून?
बस.
बस.
हा, ओल्डच आहे मामा.
तिथं ठेव, टॅबला ठेव. हं, अजून काय खिशात?
नाही मामा.
हा बाई, मी पोलीस बोलवील बरं का, जर काही निघलं ना वेगळं तर
सांग. हा मामा, पहा ना.
हा, चालेल मामा.
कार्यक्रमच. तुझ्या खिशात काय
हं.
काहीच नाही मामा.
भेटणार काही?
नाही नाही, व्हाईटनर बिटनर काहीच नाही.
नाही मामा, प- आता देत नाही मी ते व्हाईटनर बिटनर आम्ही.
व्हाईटनर नाही वाटत का तू?
नाही वडीत मामा.
नाही, आता नाही ओढत मामा.
पैसे बिशे काढले का कोणाचे?
नाही नाही.
नाही मामा, सोडा मामा, ओरडा वेळेस पत्ते पुढच्या वेळेस नाही करणार मामा.
सांग आता काय करीत होता सांग, क्लिअर सांग.
तो एक ऑर्डरीचा पोरा होता मामा, तो आम्हाला पैसे काढायला लावत होता ते.
काय नाव आहे त्या पोराचं?
ऑर्डरी नाव त्याचा.
नावच ऑर्डर आहे त्याचं?
त्याचा भाऊ नाव आहे.
हां, कुठं राहतो तो?
हा इकडे राहतो.
हां, तू को तुझं नाव काय?
मा
तू कुठं राहतो?
हा इकडे राहतो का बाजारात.
बाजार तळात. तुझं नाव सांग रे आता. हां, आता या बाई, मी काय तुम्हाला हाणून मारून काही कबूल करायला नाही लावू राहिलो. इमानदारीत सांग, माझ्या दुकानाच्या बाहेर तुम्ही काय करीत होते आता?
पैसे काढत होतो मामा.
कोणाचे?
त्या माणसाचे.
कोण आहे तो माणूस?
बेवडा होता तो वाटतं.
बेवडा होता, तिथं झोपेल होता.
हा, याला म्हणलो नको काढू पिशवीतून पैसे, ऐकतच नव्हता. मग वाटीला मारून फेकलं. याला म्हणलो चल, तेव्हा तुम्ही धरलं लगेच आम्हाला दोघांना.
काय काय खिशात दाखव चल.
काहीच नाही मामा, माहिती
फोटो आहे मामा.
खाली बसून, खाली बसून, तिथंच बस ना.
माचिस ओल्ड माचीस ओल्ड एक
फोटो आहे.
अरे तिथंच बस आणि दाखव
माचीसच होती ना.
फोटो आहे.
काय काय काढ.
हे फोटो आहे.
साईबाबाचे फोटो.
हा.
अजून?
बस.
बस.
हा, ओल्डच आहे मामा.
तिथं ठेव, टॅबला ठेव. हं, अजून काय खिशात?
नाही मामा.
हा बाई, मी पोलीस बोलवील बरं का, जर काही निघलं ना वेगळं तर
सांग. हा मामा, पहा ना.
हा, चालेल मामा.
कार्यक्रमच. तुझ्या खिशात काय
हं.
काहीच नाही मामा.
भेटणार काही?
नाही नाही, व्हाईटनर बिटनर काहीच नाही.
नाही मामा, प- आता देत नाही मी ते व्हाईटनर बिटनर आम्ही.
व्हाईटनर नाही वाटत का तू?
नाही वडीत मामा.
नाही, आता नाही ओढत मामा.
पैसे बिशे काढले का कोणाचे?
नाही नाही.
नाही मामा, सोडा मामा, ओरडा वेळेस पत्ते पुढच्या वेळेस नाही करणार मामा.